आज इथे राज्य निवडणूक आयोगामार्फत नाशिक विभागीय आयुक्त यांच्या अंडर जे सर्व जिल्हे येतात त्यामध्ये सर्व जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तसेच या विभागाअंतर्गत येणाऱ्या सर्व महानगरपालिका आणि नगर परिषद, पंचायत समिती यांचे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनच्या पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक येथे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भारतीय राज्यघटनेच्या 243 कलमाद्वारे राज्य निवडणूक आयोगाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन घेण्याचं पॉवर देण्यात आलेले आहे आणि रिसेंटली माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे हे इलेक्शन आहे, ते इलेक्शन टाइम बाउंड आपल्याला कंडक्ट करायचं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्याचा कालावधी हे इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी दिला. त्या अनुषंगाने आजची जी आढावा बैठक आहे यामध्ये बेसिकली जिल्ह्यातील निवडणुकीसाठी पात्र असलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इलेक्शन कंडक्ट करण्यासाठी पूर्वतयारीच्या अनुषंगाने मतदार यादी ची तयारी, मतदार यादी विभाजनाचं प्लॅनिंग, सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांनी आहे मतदान केंद्राची संख्या निश्चित करणे आणि मतदान यंत्र आणि इतर निवडणूक साहित्यांचा आढावा घेणे आणि यामध्ये सर्व मतदान केंद्र आणि याच्यामध्ये ॲडिशनल जे मतदान केंद्र आयडेंटिफाय झाले आहेत त्याच्यामध्ये आवश्यक सोयी सुविधा आहेत किंवा कसे याचा आणि या निवडणुकीमध्ये 21,573 इतके एकूण मतदान केंद्र राहणार आहे आणि मागील निवडणुकीमध्ये 15,940 इतके मतदान केंद्र होते. म्हणजे साधारणतः याचं किती 30%, साधारणतः 30% मतदान केंद्र वाढलेले आहे.
पूर्ण डिव्हिजन मध्ये सर?
पूर्ण डिव्हिजन, येस, पूर्ण डिव्हिजन. पण आज हा.
युवकांच्या संख्येत कितपत वाढ झाली?
युवकांच्या संख्येत ही आकडे तर माझ्याकडे नाही आहे सध्या, पण आपण 1 जुलैपर्यंत, कारण की पूर्ण आपल्या राज्यामध्ये मागच्या विधानसभा इलेक्शनच्या तुलनेमध्ये साधारणतः 7 लाख, 10 लाख, साधारणतः 10 लाख मतदार वाढलेले आहेत आणि I presume, म्हणजे मला वाटते की हे 10 लाख हे नवीन मतदारच आहेत.
सर, आपण मगाशी सांगितलं की मतदार जनजागृती अभियानाबाबत पण चर्चा झाली या मीटिंगमध्ये. त्यामध्ये असं दिसतं की प्रशासन बऱ्याच काही प्रयत्न करतं, पण मतदानाचा टक्का काही जास्त एवढा वाढत नाही प्रमाणामध्ये. तर याबाबत काही या पुढच्या काळामध्ये विशेष पाऊल उचलले जाणार आहे?
नाही, आता विशेष पावलं म्हणजे याच्यामध्ये वोटर्स अवेअरनेस कॅम्प आहे, म्हणजे विविध प्रकारचे जे प्रसार माध्यम आहेत त्यांच्या माध्यमाने, त्याच्यामध्ये केबल TV असेल किंवा वर्तमानपत्राच्या माध्यमाने किंवा दिंड्या, असे वेगवेगळ्या ॲक्च्युली माध्यमाने जे किंवा सोशल मीडिया याच्या माध्यमाने जास्तीत जास्त मतदारांपर्यंत आम्ही पोहोचू आणि त्या दृष्टीने मतदानाची टक्केवारी जी आहे, मतदानाची टक्केवारी वाढली जाईल, याच्यावर आमचा फोकस आहे.
राज्य निवडणूक आयोगाला मतदान यादी जी आहे ते मतदान यादी आपलं जे इलेक्शन आहे, Election Representation of People's Act प्रमाणे घेत नाही. हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं इलेक्शन आहे ते जिल्हा परिषद पंचायत समिती अधिनियम, तसेच नगर परिषद नगरपंचायतीचा अधिनियम आणि महापालिका अधिनियम, मुंबई महापालिका अधिनियम याच्यामध्ये जे दिलेल्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे इलेक्शन घेतो. आणि या सर्व अधिनियमामध्ये इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडची यादी ही आपण गृहीत धरून त्या अनुषंगाने आपण इलेक्शन कंडक्ट करतो. कारण की आता समजा 1 जुलै 25ची डेट जर आम्हाला संमती मिळाली तर 1 जुलै 25 रोजी जे मतदार त्या यादीमध्ये असतील ते त्याप्रमाणे आम्ही ती मतदार यादी आम्ही गृहीत धरून त्याप्रमाणे पुढचं नियोजन करू. या ECIची जी मतदार यादी आहे त्यामध्ये कुठलाही ॲडिशन किंवा डिलेशन करण्याचा राज्य निवडणूक आयोगाला अधिकार नाही. मात्र ती यादी आहे, ती यादी आम्ही वार्ड वाईज आम्ही त्याचं विभाजन करतो आणि वार्ड वाईज विभाजन केल्यानंतर मग मतदान केंद्र वाईज त्याचं विभाजन करतो. तर त्यामध्ये एखादा चुकीने मतदार एका वार्डमधून दुसऱ्या वार्डमध्ये चुकीने दाखवला गेला किंवा विधानसभा मतदार यादीमध्ये त्याचं नाव आहे पण आमच्या मतदार यादीमध्ये तो रिफ्लेक्ट नाही झाला तर ते करेक्शन्स करणं ते आम्ही करू शकतो. मात्र कुठले मतदार ऍड करायचे किंवा डिलीट करायचे हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाहीये. पण काही क्लरिकल मिस्टेक असतील, काही लिंग दर्शनामध्ये मिस्टेक झालेले असेल किंवा नावामध्ये काही कुठे चुकी असेल किंवा मग ऍड्रेसमध्ये चूक असेल तर त्या क्लरिकल ज्या मिस्टेक्स आहेत त्या क्लरिकल मिस्टेक्स आम्ही आमच्या मतदार यादीमध्ये ते करू शकतो. साधारणतः आम्ही 1 जुलै 2025 रोजी जे ऍक्च्युली मतदार यादी आहे की 1 जुलै 2025 रोजी जे मतदार जे आहेत ते सिस्टीममध्ये जे नोट झालेले आहेत, रजिस्टर झालेले आहेत, ती यादीची आम्ही परवानगी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे मागितलेली आहे. ती परवानगी आम्हाला नक्कीच मिळेल लवकरात लवकर. ती परवानगीच्या दृष्टीने, ती परवानगी मिळेल या दृष्टीने आम्ही 1 जुलै 2025 हा टेंटेटिव्ह डेट लक्षात घेऊन त्या दृष्टीने आमचं नियोजन आहे. पण अजून ती परवानगी अजून आम्हाला मिळालेली नाही. ती परवानगी मिळाल्यानंतर मग आपण मतदार यादीचं विभाजन करू.
साधारणतः त्या प्रारूप प्रभाग रचना कधीपर्यंत जाहीर होतील?
प्रारूप प्रभाग रचनेचं जे ऍक्च्युली शेड्यूल जे आहे ते शेड्यूल वेगवेगळं आहे. म्हणजे नगर परिषदसाठी वेगळं आहे, महापालिकेचं वेगळं आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी वेगळं आहे. आता जिल्हा परिषद पंचायत समितीचं जे आहे सध्या विभागीय आयुक्त यांच्याकडे हरकती सूचनाची सुनावणी 8 ऑगस्ट पासून लावलेली आहे आणि नगर परिषदची जी आहे ते नगर परिषदचे अंतिम 30 सप्टेंबर आणि महापालिकेचे पण 6 ऑक्टोबर.
अंतिम 30 सप्टेंबर, 6 ऑक्टोबर,
तर या डेट्स आहेत. म्हणजे 30 सप्टेंबर फॉर नगर परिषद, 6 ऑक्टोबर फॉर महापालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 25 ऑगस्ट ही प्रभाग रचनेची मुदत आहे.
25 ऑगस्ट.
सर, काल आणखीन एक महत्वाचा निकाल आला सर्वोच्च न्यायालयाचा. OBC आरक्षणासहच या निवडणुका घ्या अशा पद्धतीचं एक कालच्या निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे. त्यामुळे हे इलेक्शन जे आहेत महापालिका जिल्हा परिषद, तुमचं जे हे आहे टार्गेट आता कम्प्लीट करायचे नोव्हेंबर डिसेंबर का अजून थोडस वेळ लागू शकतो?
नाही, ऍक्च्युली माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो डिसिजन दिलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भात, त्यांनी ऍक्च्युली बांटिया आयोग जे आहे, बांटिया आयोग गठीत करण्याच्या आधीची परिस्थिती लक्षात घ्या, त्यानुसार त्यांनी आदेश दिलेला आहे आणि जे काही OBC आरक्षणासंदर्भातचा मुद्दा आहे त्या अनुषंगाने आम्ही डिसाईड करतोय. हा, डेफिनेटली आजच्या बैठकीमध्ये याच्यावर सविस्तर चर्चा झाली आणि विशेष करून आपल्याला माहित आहे की आपली जी वॉर्ड रचना जी आहे, म्हणजे प्रभाग रचना जी आहे, ती 2011च्या जनगणनेप्रमाणे झालेली आहे. पण त्यानंतर 2011 नंतर फार मोठ्या प्रमाणात मतदारांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे आणि विशेष करून जिथे जो पेरी अर्बन एरिया आहे, जो म्हणजे ग्रामीण लागणारा जो जवळ असलेला एरिया आहे, तर तिथे मोठ्या प्रमाणात मोठे नवीन लेआउट पडले गेले किंवा नवीन इमारती उभ्या झाल्या. तर तिथे म्हणजे 2011 मध्ये त्या वॉर्डमध्ये जितके मतदार होते त्याच्या तुलनेमध्ये आता मतदार तिथे वाढलेले आहेत. आणि ज्यावेळेस ही यादी ज्यावेळेस विभाजन होते, त्या यादी विभाजन करताना अत्यंत काटेकोरपणे आणि काळजीपूर्वक याचं विभाजन करण्याचं मी सूचना दिलेल्या आहेत. आणि विशेष करून कुठल्याही प्रकारे म्हणजे एखादी बिल्डिंग असेल तर त्या बिल्डिंगमधले काही मतदार एका मतदान केंद्राला, काही मतदार एका मतदान केंद्राला, तर असं होता कामा नये. किंवा काही वॉर्डचे मतदार आहेत त्या वॉर्डमधून काढून दुसऱ्या वॉर्डला जोडले जाणे, तर हे जे सर्व प्रकार आहेत त्याच्यामध्ये मेन म्हणजे अर्बन एरिया जो आहे, नागरी एरियामध्ये या तक्रारी मोठ्या प्रमाणात होतात आणि विशेष करून नागरी क्षेत्रामध्ये या संदर्भात महानगरपालिकेचे, नगर परिषदेचे जे कर संकलन विभाग आहे, त्या कर संकलन विभागाच्या अधिकाऱ्यांना आतापासूनच तयारी करायला त्यांना सांगितलेली आहे. आतापासून कुठे ॲड्रेस जर चुकीचे असतील तर ॲड्रेसेस नोट डाऊन करणे आणि विशेष करून ही मतदार यादी तयार करताना ती संपूर्णपणे स्वच्छ आणि करेक्ट असायला पाहिजे, यावर आमचा भर आहे.
वॉर्ड रचना.
यांचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आला. त्या अनुषंगाने इतर अनुषंगिक मुद्दे जसं वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन यांचा सुद्धा आढावा आज इथे घेण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण संपूर्ण विभागामध्ये जे ग्रामीण आणि शहरी एकूण मिळून 50,45,000 इतके मतदार आहेत आणि त्यासाठी एकूण जे मतदान केंद्राची संख्या निश्चित करण्यात आलेली आहे टेंटेटिव्हली, ती 4982 इतकी मतदान केंद्राची संख्या निश्चित केलेली आहे. आणि त्यामध्ये लागलेले जे लागण्यात आवश्यक असणारे कंट्रोल युनिट 8705 कंट्रोल युनिट आणि 17,813 बॅलेट युनिट इतकी या इलेक्शनसाठी लागणार आहेत. आणि त्यासाठी आवश्यक असलेले जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळाचा सुद्धा आढावा इथे घेण्यात आलेला आहे. आणि या दृष्टीने सर्व जिल्हाधिकारी, सर्व महापालिका आयुक्त यांच्याशी चर्चा झाली आणि त्या दृष्टीने पूर्वतयारीचा इथे संपूर्ण आढावा आम्ही घेतला. तर हा.
सर, स्टेप कशी असणार आहेत निवडणुकांची? म्हणजे आधी महापालिका, जिल्हा परिषद, नगरपंचायत, त्या संदर्भात काही निर्णय किंवा आजच्या बैठकीत काही चर्चा वगैरे झाली?
साधारणतः ऍक्च्युली हे जे इलेक्शन्स आहे ते इलेक्शन्स सर्व एकत्रित कंडक्ट करण्यामध्ये रिसोर्सेसची थोडी अडचण आहे आणि त्याच्यामुळे शक्यतोवर हे इलेक्शन स्टॅगर्ड पद्धतीने कंडक्ट करावं, म्हणजे फेज वाईज कंडक्ट करावं, अशा प्रकारचं नियोजन आहे. मात्र कुठलं पहिले घ्यायचं, म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती पहिले घ्यायचं किंवा नगर परिषद पहिले घ्यायचं किंवा महापालिका पहिले घ्यायचं, या संदर्भात अजून निश्चिती झालेली नाही. कारण की याची जी बेसिकली पहिली स्टेप असते इलेक्शन, जसं इलेक्शन कमिशनकडचे जे इलेक्शन असते त्याच्यामध्ये आणि हे इलेक्शन याच्यामध्ये फार मोठा फरक असा आहे की या इलेक्शनमधल्या ज्या स्टेप्स आहेत त्यामध्ये पहिले प्रभाग रचना आहे, ते प्रभाग रचना निश्चित करावी लागते आणि त्याच्यानंतर जे वॉर्ड्स आहेत ते वॉर्ड्समध्ये आरक्षण जे आहे, म्हणजे SC, ST आणि OBC याचं आरक्षण, हे आरक्षण आपल्याला निश्चित करावं लागेल. आणि त्याच्यासोबतच मतदार यादीचं जे विभाजन आहे, मतदार यादीचं विभाजन आपण प्रोग्राम डिक्लेअर करतो. प्रोग्राम डिक्लेअर केल्यानंतर साधारणतः 35 ते 40 दिवसामध्ये हे इलेक्शन कंडक्ट करावं लागतं आणि रिसोर्सेस अवेलेबिलिटीच्या अनुषंगाने शक्यतोवर हे इलेक्शन जे आहे ते आम्ही स्टॅगर्ड पद्धतीने किंवा फेज वाईजच कंडक्ट करू. पण कुठलं पहिले घ्यायचं, कुठलं नंतर घ्यायचं, या संदर्भात आम्ही नक्कीच will take appropriate decision.
मतदार याद्या कुठल्या लागू करणार परत?
नाही, आता पण वॉर्ड रचनाचं काम आता सुरूच आहे ना. आपण ज्या नगर विकास विभागाने आणि ग्राम विकास विभागाने जे नोटिफिकेशन काढलं ते वॉर्ड रचनेचंच आहे. वॉर्ड रचना आपण करतोय आणि ते जे मी डेट्स ज्या सांगितल्या आहेत त्या वॉर्ड रचना अंतिम ज्यावेळेस डिक्लेअर होतील त्याच्याच डेट्स आहेत.
तर मगाशी तुमचं विचारलं होतं, सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे OBC आरक्षणासंदर्भात, यामुळे तुमचं सध्याचं जे काम चालू आहे त्याच्यावर काही परिणाम झालाय का? काम सोपं झालं किंवा अजून काही काम वाढलं, असं काही होतंय?
ऍक्च्युली त्याच्यामुळे बेसिकली काम काही वाढलेलं नाही आहे आणि म्हणजे बेसिकली काम त्याच्यामुळे सोपं झालं असं म्हणता येईल. कारण की आता सिम्प्लिफाय म्हणजे मागची जी परिस्थिती होती, मागच्या परिस्थितीप्रमाणे आता त्याप्रमाणे ओबीसीचं आरक्षण जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे, तर त्या अनुषंगाने मला वाटते की ते सोपं झालेलं आहे काम.
मागच्या वेळेस पण OBC जे प्रभाग होते ते ऍज it is राहतील किंवा थोडेफार बदल होतील?
नाही, त्याच्यामध्ये रोटेशन जे आहे ते that will depend upon, कारण की ओबीसीचं, कारण की जी सर्वे आहे, जनगणना जे आहे ते जनगणनामध्ये फक्त SC आणि STचे लोकसंख्येचे आकडे त्याच्यामध्ये आहेत, त्यामध्ये ओबीसीचे आकडे त्याच्यामध्ये नाही आहेत. त्याच्यामुळे ओबीसीचं जे आरक्षण आहे ते ऍक्च्युली रोटेशन पद्धतीनेच, म्हणजे लॉटरी पद्धतीने ते करावं लागेल. आणि लॉटरी पद्धत, कारण की आपले जे एन्युमरेटर ब्लॉक असतात, जे जनगणनेचे एन्युमरेटर ब्लॉक असतात, त्याच्यामध्ये फक्त SC percentage आणि ST percentages आहे, त्याच्यामध्ये OBC percentage नाही आहे. त्याच्यामुळे हे लॉटरी पद्धतीनेच याचे आरक्षण निश्चिती OBC साठी करण्यात येईल.
विदर्भामध्ये किती केंद्र
सर, टेंटेटिव्ह पिरियड काय?
इलेक्शन साधारणतः आम्ही म्हणजे साधारणतः म्हणजे आता अजून डेट असंच आपण डिक्लेअर करत नाही, कारण की डेट डिक्लेअर केल्यानंतर मग सर्व इलेक्शन लागू झालं, आचारसंहिता वगैरे ते सर्व सुरू होतात. पण टेंटेटिव्हली आमचा प्रयत्न राहील की ऑक्टोबर एंड पासून दिवाळीनंतर हे सर्व इलेक्शन प्रक्रिया सुरू होईल साधारणतः.
तर किती केंद्र वाढतं आपल्या नाशिक विभागामध्ये आणि एका केंद्रावर किती मतदार मतदान करणार आहेत?
एका केंद्रावर साधारणतः ऍक्च्युली म्हणजे मॅक्झिमम 900चा फिगर आम्ही दिलेला आहे, कारण की त्याचं कारण असं आहे की जरी विधानसभा इलेक्शनमध्ये एका केंद्रावर 1200 जरी मतदार जरी असेल, पण इथे आपण महापालिकेचं इलेक्शन जर बघितलं तर महापालिकेमध्ये एका वॉर्डमध्ये चार चार मेंबर्स निवडून द्यायचे आहेत. त्याच्यामुळे त्या चार बटन त्याला दाबायला आणि एक एंड बटन दाबायला तर त्याला वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे आपण टेंटेटिव्हली 900 मतदार एका मतदान केंद्रावर असायला पाहिजे. तर या दृष्टीने आम्ही प्लॅनिंग केलेलं आहे. त्यासाठी टोटल.